तुला तिकडे जा, मी गाडी टाकतो, व्हिडिओ दे माझ्याकडे. मी फोर व्हीलर नाही तर टू व्हीलरनं आलो आणि गाडी टाकून आता आम्ही जाणार आहोत सोमनाथ आणि बघू सोमनाथचा धबधबा मस्त भरला आहे. आता निघू आपण टू व्हीलरनं सोमनाथ येथे.
आज झालेल्या मुसळधारमुळं सोमनाथच्या धबधब्याला पाणी आहे, सगळे पर्यटक येत आहे आणि आपण त्याला आता आस्वाद घेणार आहोत सोमनाथच्या धबधब्याचा आणि सगळे मित्र मित्र येत आहे. तोच नजारा सोमनाथच्या धबधब्याचा. आज मुसळधार पावसामुळे एवढा मस्त आहे आणि पुरा आमचा धबधबा वाहत आहे हा एकदमच. आणि सगळे युवा पोरं एकदम पाण्यात मस्त खेळत आहे तिकडे आणि याची खुशी आमच्या स्वच्छता मित्र टीमला होतेच, कारण की आपण इकडे येऊन स्वच्छता करतो आणि आज या धबधब्याला एवढा पाणी आहे तर त्याचा आनंद आम्हाला स्वच्छता मित्र टीमला होत आहे. आणि लहान लहान पोरं छोटे छोटे येऊन मस्त आंघोळ करत आहे. मी पण थोड्या वेळानं आंघोळ करणार आहे इकडं सोमनाथच्या धबधब्यात. आपण या अवश्य या.
मागच्या साईड पण पाहू शकता, भ- एकदम तुडुंब भरून वाहत आहे आणि पर्यटक मस्त एन्जॉय, फोटो सेल्फी घेत आहे. आपण हे अवश्य सोमनाथच्या धबधब्याला या आणि एन्जॉय करा मस्तपैकी. थांब थांब थांब.
पावसाचा अद्भुत नजारा. ज्या जागी आम्ही स्वच्छता करतो तिथे मोठ्या प्रमाणात पाण्याचे धबधबे अजून चालू आहे. आणि आम्ही इथून त्या दिवशी स्वच्छता केली जंगलात येऊन आणि मस्तपैकी आपल्या या डोंगराळ भागातून या जंगलातून पाणी वाहत आहे आणि खूप मस्त छान वाटत आहे. आमची गेल्या वर्षा सात वर्षाची मेहनत दरवर्षी रंग लावते. मोठ्या प्रमाणात पर्यटक सोमनाथला येतात आणि या अद्भुत धरणाचा आस्वाद घेतात. तर या जंगलातून आपण थोडा सर करणार आहोत अंदर. आता आम्ही आता थोडी वाट काढत काढत अंदर जात आहे इकडं आणि इथून पाण्याचा धबधबा आहे अद्भुत. हे छोटे छोटे झरणे आमचे आम्हाला जीवन शिकवतात. हा आणि हा जिवंत राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारी स्वच्छता मित्र टीम. आणि एकदम मस्त अद्भुत नजारा पाण्यात आम्ही येत असतो आणि वाट काढत काढत मस्तपैकी आणि अशा पद्धतीने आमचा हा जंगल आहे आणि खूप एक नंबर अद्भुत असा या आपण पाहू शकता. इथं घनदाट जंगलातून आम्ही वाट काढण्याचा प्रयत्न करतो, पण अंदर बहुत सारा पाणी आहे. वाव, अद्भुत नजारा जंगलाच्या भागातून.
अंदरची जंगल भ्रमंती झुडपातून, कारण की इकडून पण आमचं पाणी येत असते आणि मस्त धबधबा आमचा वाहत आहे. याला पण साफ करण्याचा प्रयत्न आम्ही करू, जेणेकरून आमचा धबधबा अजून मोठा होईल आणि मस्त निसर्गाने दिलेली देण आमच्याकडे आहे. कोणता आला हं? पावसाने अजून सुरुवात केली आहे आणि धबधब्यात आता आम्ही खाली चाललो आणि पर्यटक थोडेफार वाढले आहे इकडे आणि आपण अवश्य या, आंघोळ करा, फक्त कचरा डस्टबिनमध्ये टाका. नमस्कार, मी गौरव गोपीचंद Shamkule. दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळं सोमनाथच्या धबधब्याला मस्त पाणी ओलांडून वाहत आहे आणि जिल्ह्यातील नाही तर जिल्ह्याच्या बाहेरील पर्यटक सोमनाथला येत असतात आणि सोमनाथचा धबधबा हा बाराही महिने वाहणारा आहे आणि मागं पाहू शकता मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले आहेत, युवा वर्ग जास्त मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि या धबधब्याचा आस्वाद घेत आहे. चंद्रपूर व चंद्रपूर जिल्ह्याच्या पर्यटकांना विनंती करतो की आपणही या, पण पोहताना काळजी घ्या जेणेकरून काही होणार नाही आणि कचरा फक्त डस्टबिनमध्ये टाका, जेणेकरून हा परिसर स्वच्छ आणि सुंदर राहील, आमचा धबधबा नेहमी वाहत राहील. यासाठी सगळे पर्यटकाचे सोमनाथमध्ये मनापासून आभार, धन्यवाद.
आंघोळ झाली. पूर्ण धबधब्यात आंघोळ करायचा आस्वाद कधीच गमवत नाही, कारण की खूप दिवसांना मोठ्या प्रमाणात धबधब्याला पाणी आलं आणि मस्त आंघोळ झाली. आता आम्ही जाणार आहोत तिकडच्या दुसऱ्या धबधब्यात. तिकडं पण बघू किती पाणी आहे. तर पहिले काकूकडे चाय, मस्तपैकी चिवडा बी खाऊ आणि मग नंतर आम्ही जाणार आहोत आता.